नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सभासद अपघाती विमा चेक प्रदान. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सभासदांसाठी अपघात विमा पॉलिसी घेतली जाते. कारखान्याच्या सभासद बंधूंच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सर्व सभासदांचा अपघात विमा पॉलिसी घेतली आहे. दुर्दैवाने एखाद्या सभासदाचा अपघाती मृत्यू झाल्यास किंवा सर्व अवयव निकामी झाल्यास किंवा कायमस्वरूपी दोन डोळे किंवा दोन हातपाय निकामी झाले तर एक लाख रुपये आणि एक डोळा किंवा एक हातपाय निकामी झाल्यास पन्नास हजार रुपये इतकी विम्याची रक्कम पॉलिसीमुळे मिळते. New India Kolhapur assistant division claim manager Siddhita Kolamkar, New India Kolhapur assistant claim manager division manager Vasant Kolhe, Shubham Kadam, Rohan Khadilkar, Rashmi Pisal यांचं सहकार्य लाभलं. सदर विमा policy New India Insurance Limited, Ichalkaranji यांच्याकडून धारण केली आहे. याच पॉलिसी अंतर्गत बाळगोंडा अमगोंडा पाटील, राहणारा चांद शिरदवाड या सभासदाच्या वारसाला पॉलिसी चेक प्रदान करण्यात आला. आज अखेर मयत सभासदांच्या वारसांना प्रत्येकी एक लाख रुपयेप्रमाणे नव्याण्णव सभासदांच्या वारसांना नव्याण्णव लाख रुपये व हातपाय निकामी झालेल्या तीन सभासदांना प्रत्येकी पन्नास हजार रुपये याप्रमाणे एकूण एकशे दोन सभासदांना एक करोड पन्नास हजार रुपयांची मदत पॉलिसीमार्फत करण्यात आली आहे. मयत सभासदांच्या वारसांना मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील यांच्या हस्ते चेक प्रदान करण्यात आले. यावेळी चेअरमन रघुनाथ पाटील, व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक, कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, संचालक शेखर पाटील, महेंद्र बागी, विमा सल्लागार एकनाथ अंबाजी पाटील, परवेज मिस्त्री, फायनान्स मॅनेजर संजय भोसले, सेक्रेटरी अशोक शिंदे, कामगार संघटना अध्यक्ष बाळासाहेब बनगी, प्रोडक्शन मॅनेजर विश्वजित शिंदे, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, माजी नगरसेवक सर्जेराव पवार, दिलीप वसंतराव पाटील आदी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.